अशी कधी सोरकुलात बांगड्याची आमटी करून खाल्लास काय हो? करून खावा, एकदम अप्रतिम लागता. बाजारात गेल्ले थंयसून आणले बांगडे, शंबराक आठ दिल्यान. तीन तळले आनी बाकीचे तुकडे करून आमटेत सोडले. व्यवस्थित साफ केलंय, धुतलंय आनी ताका मीठ लावन ना अर्दो तास ठेवून दिलंय. ताजे फडफडीत होते. त्याच्यानंतर आमटेसाठी वाटाप तयार केलं. एका मिक्सरच्या भांड्यात खोबरा घेतले, अर्धो कांदो, चार पाच लसणाच्यो पाकळ्यो, आल्याचो तुकडो, धणे, हळद, लाल तिखट, चिंचेचो तुकडो आणि मीठ घालून बारीक गिलगिलीत वाटून गेले. तोपर्यंत सोरकूल ठेवले गॅसवर, फोडणेक घातले कांदो. कांदो व्यवस्थित भाजल्यावर वाटप ओतलं. वाटापाक उकळी इल्यावर किंचितसा मीठ घातलंय. माशाक पण लावला असता ता सांभाळून घाला, नाही तर खारट होतले. उकळी इल्यावर मासे सोडलंय. वरसून दोन हिरव्यो मिरच्यो कापून घातलं, चार पाच ठेसून तिरफळा घातलं. इतकी अप्रतिम आमटी झाली. अशी करा, खावा, आवडतली तुमका. आणि आवडल्यास पटकन चॅनल.